श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा, अज्ञानतमछेदका भास्करा, पूर्ण साक्षी परात्परा, भक्ता खरा सदय तू. akkalkot नगरात एक तपापर्यंत स्वामी राज वास करीत. भक्त बहुत जाहले, वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयांसी. बडोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयाप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणोनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करविना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर. नृपालागी परियेसी, आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी, निश्चय मानसी असोद्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित जाहली. नृपतसेही सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामीची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती Swami seva. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. ह्या नगरातुनी स्वामीसी कैसे नेऊ आपण? प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवोनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशियाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पाप्रती. त्याजलागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येणे सर्वे वशा चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडोनी विनंती केली मधुर वचने. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चलावे? इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा एकोत भाविक भक्त पंचमोऽध्याय गोडः. श्रीरस्तु. शुभं भवतु.
हा अध्याय स्वामीच्या निर्विकार वृत्ती आणि दिव्य सामर्थ्यावर प्रकाश टाकतो. स्वामींची महिमा सर्वदूर पोहोचली असली तरी ते केवळ भक्तीला महत्त्व देतात, धनसंपत्तीच्या मोहाला बळी पडत नाही, हे या प्रसंगातून स्पष्ट होते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth.